मुरुड गावातील रस्त्यांची दयनीय अवस्था, ग्रामपंचायतीच्या निष्क्रिय कारभारामुळे नागरिक हैराण. मुरुड तालुका, जिल्हा लातूर. मुरुड गावातील छत्रपती शिवाजीनगर परिसरातील जैन मंदिराच्या पाठीमागील दुसऱ्या क्रमांकाच्या गल्लीत नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ग्रामपंचायतीच्या निष्क्रिय कारभाराचे चटके सर्वसामान्य गावकऱ्यांना बसत असून पावसाळ्यात या गल्लीतला अक्षरशः रस्ता चिखल व खड्ड्यांनी भरला आहे. या गल्लीत दोन ग्रामपंचायत सदस्य वास्तव्यास असून एका सदस्याच्या घरासमोर नाली व सिमेंटचा रस्ता करण्यात आला आहे, तर दुसऱ्याच्या सदस्याच्या घरासमोर केवळ मुरुम टाकून घेतलेला आहे. मात्र उर्वरित रस्ता पूर्णपणे सोडून देण्यात आल्याने नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. रस्त्यावर वाहून आलेल्या पावसाच्या पाण्यामुळे चिखल साचतो व वाहनधारकांना तर सोडाच, पायदळ नागरिकांनाही जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. ग्रामपंचायत सदस्यांवर रोष. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की ग्रामपंचायत सदस्यांना फक्त स्वतःच्या घरासमोरचं काम करून घ्यायची आहेत का, असा सवाल आता जोर धरू लागला आहे. सदस्य स्वतःच या गल्लीत राहूनही रस्त्याची दुरवस्था कायम असल्याने ग्रामस्थांचा रोष दिवसेंदिवस वाढत आहे. ग्रामपंचायत सरपंच सौ अमृता नाडे, उपसरपंच हनुमंत बापू नाग टिळक तसेच ग्रामपंचायत सदस्य मेघराज अंधारे व बालाजी सवई यांच्यावर दुर्लक्षाचा ठपका ठेवला जात असून त्यांच्या निष्क्रियतेमुळे नागरिकांना जीवघेण्या संकटाचा सामना करावा लागत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. पावसात वाढलेलं संकट. गल्लीत पावसाचे पाणी साचून डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. शाळेत जाणारी मुले, कामासाठी जाणारे शेतकरी व महिला यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. काही वेळा वाहनं चिखलात अडकून पडत असून नागरिकांना तासन तास हाल सोसावे लागतात. निधी येतो पण खर्च कुठे होतो? महाराष्ट्रात नंबर एक म्हणून गणली जाणारी मुरुड ग्रामपंचायत असून येथे लाखो रुपयांचा निधी दरवर्षी विकास कामांसाठी येतो. मात्र या निधीचा उपयोग नेमका कुठे होतो हा मोठा प्रश्न ग्रामस्थ विचारू लागले आहेत. गावातील विकासाच्या नावाखाली फक्त कागदोपत्री कामे दाखवली जात आहेत, पण प्रत्यक्षात अत्यंत आवश्यक असलेली रस्ते व नाल्याची कामे दुर्लक्षितच राहिलेली आहेत. ग्रामसेवकाकडून आवश्यक ती पाहणी होत नसल्याने गावाच्या विकासावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. नागरिकांचा इशारा. स्थानिक नागरिकांनी या प्रकरणी प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी लवकरच एकत्र येऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. जर रस्ता तात्काळ दुरुस्त करून घेतला नाही तर ग्रामपंचायतीला नागरिकांचा आक्रोश भोगावा लागेल, अशी चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की विकास कामांसाठी येणाऱ्या निधीचा पारदर्शक व योग्य वापर व्हावा. आम्हाला मोठमोठ्या प्रकल्पांची अपेक्षा नाही, पण किमान रस्ते व नाली व्यवस्थित हव्यात. त्या नसल्यामुळे आरोग्य, शिक्षण आणि रोजच्या जीवनावर परिणाम होतोय असा सूर ग्रामस्थांमध्ये उमटत आहे.
निष्क्रियतेचे परिणाम. ग्रामपंचायतीचा हा निष्क्रिय कारभार केवळ एका गल्लीत मर्यादित नसून तर इतर ठिकाणी अशीच परिस्थिती असल्याचं नागरिक सांगतात. या गावात काही रस्त्याचं डांबरीकरण झाले असले तरी बहुतांश भाग अद्याप चिखलातच असल्याचं वास्तव ग्रामस्थांनी अधोरेखित केलं आहे. फोटो काढण्यासाठी कामे दाखवता, पण खरी परिस्थिती गावातच पाहिली तर वेगळी आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून मिळाली. प्रशासनाला आव्हान. गावातील समस्या लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करावा, अशी ही मागणी होत आहे. पंचायत समिती व जिल्हा परिषद स्तरावर लक्ष घालून निधीचा योग्य वापर झाला का याची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी व आमदार खासदारांनी येथे प्रत्यक्ष पाहणी करून रस्त्याची दुरुस्ती करावी, असा सूर नागरिकातून उमटतो. आशेची एक किरण. ग्रामस्थांच्या अपेक्षा आता प्रशासनाकडे लागल्या आहेत. आगामी काळात होणाऱ्या ग्रामसभेत हा मुद्दा प्रामुख्याने मांडला जाणार असून जर निर्णय तातडीने झाला नाही तर मुरुड ग्रामपंचायतीवर नागरिकांचा आक्रोश ओसंडून वाहील असं स्पष्टपणे दिसत आहे.